साहसी खेळ खेळायचे भवानी टेकडीवर या. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते लोकार्पण. दिग्रसमध्ये साकारले साहसी वन उद्यान. दिग्रस भवानी टेकडी येथे साहसी वन उद्यानाचे लोकार्पण राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. आपल्या भागातील विद्यार्थी तसेच तरुणांची जिज्ञासा या उद्यानामुळे पूर्ण होणार आहे. राज्य, देश तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक साहसी खेळांची स्पर्धा होत असतात. या उद्यानामुळे इथे प्रशिक्षित होणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्या भागाचे प्रतिनिधित्व करता येईल. साहसी खेळ हे भीतीवर मात करून जोखीम पत्करण्याची शिकवण आपल्याला देत असतात. साहसी खेळ हे आपले शारीरिक, मानसिक संतुलन राखण्यासोबतच आपला आत्मविश्वास वाढवतात. त्यामुळे आपल्या भागातील अधिकाधिक विद्यार्थी, तरुणांनी याचा लाभ घ्यावा. तसेच महिला नागरिक यांनी देखील रोजच्या दगदगीतून वेळात वेळ काढून या निसर्गरम्य उद्यानाचा तसेच साहसी खेळाचा आनंद घ्यावा, असे माननीय संजय राठोड यांनी आवाहन केले. तसेच यावेळी पालकमंत्री संजय राठोड यांनी देखील साहसी खेळाचा आनंद घेतला. ATV Maza Abdul Rafiq, Digras, Yavatmal.